अगं दीदी, आपण एवढं उशिरा कुठं चाललोय आणि मला घरनं घेऊन आल्यास?
अरे एवढी लांब एकटी कशी जाणार, म्हणून तुला घेऊन चालले
अगं पण कुठं चाललोय
भेटायला
भेटायला? कुणाला?
राजला.
राजला? आणि एवढ्या उशिरा?
किसू, नात्यांना वेळ दिला नाही ना, नाते तुटते.
अगं पण
लय प्रश्न विचारू नको, चल आता. किसू, मी आतनं जाऊन आले, इथं जरा लक्ष ठेव, थांब इथं आणि मी लगेच आले.
हां.
काय
हां.
अगं कवा तर वाट बघत बसतोय आणि आत्ता आले आज वे.
अरे एवढ्या रात्री लेट भेटायला बोलवलंयस, निदान पाचला तरी बोलवायचं ना. रात्रीच्या अकराला बोलवलंय म्हणजे?
अगं पाचला मी दुसरीकडे गेलतो.
दुसरीकडे कुठं?
अगं म्हणजे ते दुसऱ्याचं एक काम होतं ग.
अरे पण आत्ता अचानक का बोलवलंय मला?
का अचानक मला तुझी आठवण येऊ शकत नाही वे?
बर, म्हणजे माझ्या नवऱ्याला माझ्या अचानक आठवण येते तर
ए ते नवरा बिवरा का म्हणत जाऊ नको काय, मला आवडत नाही ते.
का?
अगं ते चार पोरं झाले वाटते.
मग का होणार नाही का?
अगं ते बरोबर आहे पण बोलत जाऊ नको ग, मला आवडत नाही ते.
बर बाबा, चिडू नको, नाही बोलत. बोल मग काय बोलायचं?
तू बोल की ग.
बोलू नक्की?
बोल. त्यात काय बोल की.
आपण लग्न कधी करायचं?
अगं तुला बोल म्हटलं की तू असलंच काय तर बोलतीस, दुसरं काय तर बोल.
आता एक मुलगी आपल्या जोडीदारासोबत दुसरं काय बोलणार आहे, तूच सांग.
बोलणार आहे बरोबर आहे पण प्रेमाच काय तर बोल की.
अरे बापरे, म्हणजे माझा नवरा आज लाडात आलाय तर.
लांब का बसले एवढं?
बर आले जवळ आता, बोला. राज, हे काय करतोयस?
हे काय करतोय म्हणजे नवरा म्हणतेस ना मला?
होय, पण आपलं प्रेम निर्मळ आहे, ते तसंच राहू दे.
आई मग काय होते त्याला?
हे तुम्हा पोरासनी नाही समजायचं, हे सगळं लग्नानंतरच.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही?
त्यात प्रेम असतं का?
ए लय झालं तुझं काय, हे करू नको ते करू नको, का केलं नाही तर का लागलीस बॉम्ब लायला?
राज, ही काय भाषा?
ए तू आता परत चालू नको बरं काय, जा तुम्ही.
अरे राज, तुझ्यासाठी आली ना मी इथं, आणि तू कुठे चालला?
ए तू बी जा, तुला वेळ होत असेल.
चल श्रुते, आपण पण जाऊ.
अरे किशा भावा, कसली पळ गेली रे. आता आपल्याला भात भेटतोय का नाही काय माहिती. काय सिनेमा.
हां.
अरे ते नव कसल्या विचारात आहेस?
अरे ते
काय रे ते?
अरे ते रात्री अकरा वाजता दीदीसोबत बाहेर गेलतो.
दीदी सोबत? ती पण अकरा वाजता?
दीदी सोबत अकरा वाजता?
अरे शिदम्या, मीच बोलल्या परत बोलायची गरज आहे का?
अरे पप्प्या, ते राजला भेटायचं होतं ना म्हणून गेलतो.
यायला भारी गेला का? दिवसभर काढायचा झोपा, रात्रीच्या खेळायचं गेमा. लगा त्या पाटलाच्या पोराचं भारी गेला का?
अरे पप्प्या, पुढं काय झालं माहिती का? तो रागात निघून गेला रे.
काय रागात निघून गेला? नक्की शंभर टक्के भांडण झालं असणार, शंभर टक्के.
ये शिदम्या, हळू बोल की जरा, गावाला सांगतोस का? तुला काय अक्कलच नाही बघ.
अरे पण बघ की र, दीदी त्याला किती टाईम देते आणि तो पण दीदीला टाईम देतो. आणि त्यांना जर दिवसा भेटायला टाईम नाही भेटला तर रात्री भेटून बोलतात रे.
अरे किशा भावा, कसं आहे माहित आहे का ना, त्या time is most important, you understand? Shidma understand?
Yes yes Pappu.
Yes, Shidma understand, Shidma understand.
होय होय माधू.
अरे पण पप्प्या, लगा आमचं बघ की र, जर ती शाळेत आली ना तरच आमचं भेटणं आणि बोलणं होते. आणि पण जर असं गावात बोलायचं म्हणलं ना लागा लय भीती वाटते र.
मग काय गावाच्या बाहेर भेटायचं हा?
होय लागा.
शिदमाला माझ्या मनातलं बरोबर कळतं.
होय माध्या.
अरे पण बाहेर कुठं?
अरे किशा भावा, जब पप्पू शेठ हे संग तो काय का गम, चलो बाहेर दिखत आहोत जन्नत. चलो चलो शिदमा चलो
चलो.
आज काय लय भात खायला भेटलाच नाही अगं.
श्रुते, बेल झालं की पहिला पळत जात्या. आणि वय ग चिंगे, आज कसं काय भात नाही भेटला तुला?
अगं किती पण पळत गेलं ना, साईडला सातवीचा वर्ग आहे आणि बेल वाजली की पोरं पळत येत आहेत लवकर, मग मला भातच भेटतो ना.
मग चिंगी एक काम करत जा की, बेल व्हायच्या आधीच येत जा भाताकडं, मग भेटल तुला भात.
अगं काय बोलते तू, शाळेतले सर मुलं मुली काय म्हणतील मला?
काय म्हणतेली म्हणजे म्हणतेली की चिंग्या अजून भात खाऊन किती जाडे होणार आहे ती. <laughs>
ए पप्प्या, सपासप कानाखाली दिली की समजल तुला, लय बोलू नकोस.
शिंगे तू मारणार आणि आम्ही काय बांगडे भरले त्यावेळी काय?
आता ते आम्हाला माहित आहे वे, तू घरी गेल्यावर घालतोस का नाही ती.
अरे शिदमा ग बस की, काय बी कसं बोलतोयस. आणि सुरते लय बोलू नको नाहीतर. अगं ए थांब की, अगं तुला बोलतोय सुरते. ए सुरते, अगं तुला बोलतोय सुरते. असू द्या, बेली असेल मला. अरे किशा, ती बोल की रे आपलं.
आपलं काय? आपलं
तिथं जायचं.
तिथं जायचं. किसू कुठं निघालाय रे तू? आणि असं अचानक मध्ये आधी का? परत कधी येणार आहेस?
अगं राधा, मी कुठे नाही चाललो, ते शिदमा काय पण बोलते.
शिदमा?
अगं याच्या बाचं नाव आहे शिदमा.
अरे नका रे त्याला असं म्हणत जाऊ, तुझं किती छान नाव आहे दिगू.
ए राधे, तू काही सैराट पिक्चर बघून आला का काय? आणि किशा बोल की रे.
अगं राधा, आपण शाळेत आलो ना तरच आपली भेट होती. अगं म्हणजे आपण असं गावात बाहेर भेटत नाही ना.
हां मग?
मग उद्या भेटायला येशील?
हो, उद्या मी येणार आहे की शाळेत.
अगं शाळेत नाही, बाहेर.
बाहेर?
हां.
कुठं बाहेर?
अगं गावाबाहेरच्या टेकडीच्या मंदिरावर.
टेकडीवर? अरे एवढ्या लांब मी कशी येऊ?
चालत.
अरे शिदम्या गप. अगं ए राधा, एक एखादी पुरगी घेऊन सकाळी आठ वाजता ये, दहा वाजता बोलून भेटून झाल्यावर जाऊया की सगळी. कुणाला काय कळतंय तवा? हा
आठला वय?
होय अगं राधा, ये की, तेवढंच आपला विरंगुळा आणि आपल्याला असं बोलायला टाईम पण भेटत नाही ना, तेवढा टाईम पण भेटेल आणि आपण मंदिरात जाऊन देवाच्या पाया पण पडू दोघं.
ए दोघं नव चौघ.
हां चौघं.
बरं येते.
येते बोलली. Yes yes. शिदमा तू जरा शाळेच्या मागे चल र, तुला जाऊ तू चल.
राधा उद्या या, येतो मी. लागा पप्प्या, तिला मंदिर आहे रे.
हां
किती बनलं असतं एवढं?
बांधलं असं शिदमानं. लगा ते भावा, आजला का आमच्या घरात मॅटर होता होता राहिला की र.
का रे, असं काय झालं?
अरे आपलं काय ठरलेलं, किसूची आणि राधाची भेट, म्हणून आपण इथं आठ वाजता यायचं, ह्यांची भेट झाली की दहाला शाळेत जायचं, ठरलेलं का नाही?
होय की मग, असंच ठरलेलं की.
हां अरे आपलं असंच ठरलेलं की मला माहीत आहे, तुला माहीत आहे, शाला माहीत आहे, पण आमच्या बाला कुठं माहीत आहे? काय झालं माहीत आहे का? सकाळी मी आठ वाजता आहे का नाही इकडे आला निघालो की मागणं बा आला आणि म्हणाला, काय रे पोरा दहाची शाळा आहे आणि आठलाच कुठं चालला र? मग का काय सांगू मलाच कळालं नाही. माझं लका त त मम व्हायला लागलं की रे तिथं.
आणि तेवढ्यात ती आमच्या शेजारची सोकात्या नाही का, ती म्हणली अव तुमच्या पोरा शाळा दहाला असती आणि पोरग आठलाच कुठं जातंय, शाळेत तरी जातंय का बघा, नाही जात असेल दुसरीकडेच. अरे मग माझा बाप काय ग बसतो वीर, धरली की माझी कॉलर, नेला ओढत घरात आणि टाकलं एका खोलीत. आणि काय म्हणला माहिती आहे का, दहाच्या आत जर पाऊल बाहेर टाकला तुडवतोच बघ तुला. आणि दिग्या भावा तुला सांग का, ही शेजाऱ्यांमुळे आहे ना आपल्या घरात अर्धी भांडणं होते ती बघ. ही शेजारी म्हणजे आहे ना खायला कार आणि धरणीला भार आहे ती बघ नुसती.
पण पप्प्या तू आला का सर?
अरे काय सांगू, आलू मागच्या दारानं लका भेट तुमची हाल आमचं, पण असू दे मित्रासाठी जान कुर्बान.
वा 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 वा.
कसा आहे शेतमा?
एक दिवशी घरी की मग समजेल कसा आहे.
ए
काय भांडण करता शांत बसा. पुरी आल्या तर.
अय पप्प्या, शाळेचा रस्ता काय विसरला का काय?
ए सुरते, एक वेळ तुझं थोबाड इसरीन, तुला इसरीन, पण शाळेचा रस्ता इसरणार नाही. का माहित आहे का, पोरग जन्माला आलं की बाप पहिला रस्ता दाखवतो का नाही, तो म्हणजे शाळेचा रस्ता.
पप्या राहू दे, नको मोठं बोलू. शाळेचा रस्ता इकडं आहे आणि तू चालला इकडं, असं का?
ए ढोले, तुला काय करायचं आमच्या सगळ्या माहिती, त्यापेक्षा एक काम कर, आमच्या घरी राहायला, मग तुला कळेल आम्ही काय काय करतोय ते.
ए बाबा घरी नको, हाय तेवढं राशन संपवली. <laughs>
ए पप्या दिघे, एक अशी बुक्की दे ना तासभर बोंबलत बसाल.
ए चिंगे, काय ह्या फालतू पोरांच्या नादी लागताय? चला आपण जाऊया.
होय कोमे, बरोबर बोलतेस तू. ही पोरं नाही ती चांगली.
होय आम्ही नाही चांगलं, तुझ्याबर काय अक्षय कुमार लग्न करणार आहे का काय?
गप्पे.
चल निघ, लागली सांगायला, चल निघ.
ए चला गो.
जा जाडे, आली तोंडवर करून सांगाय.
ए पप्प्या दिग्या, आपल्या इथे सगळा टाइम जायचा आणि मग मंदिरात पोहोचायला उशीर व्हायचा.
हा
चला लवकर.
होय शेतमा चल र. कसा आहे शेतमा,
मग पायच उचलत नाही.
शिकवायला लागतंय शेतम्याला. तुला का हाताची झाले ते काढ, आणि तुला बी हीच मंदिर भेटलं वीर तिला भेटायला.
अरे पप्प्या, आपल्या गावात का दहा देवळ आहेत?
हा
हे एकच मंदिर आहे जिथं कोणी येत नाही म्हणून इथं बोलावलं रे.
अरे पप्प्या, असा किसू आपला हुशार आहे.
हा आता बापाला सांग तू कोण हुशार आहे ते. लय दमलेला का?
हा ना. आयला पप्प्या अजून कशाला नाही रे?
अरे येईल येईल, पुरी नावर आहे, वेळ लागतो रे नटापटा कराय. ती कशीच मागत आहे ती बी अर्ध तोंड धुवून आला. ती बघ अर्ध तोंड धुवून आलाय. किश्या लयच उशीर झाला रे.
लागा पप्प्या येईल ना रे?
हां, तिचा आता तुझ्यावर किती जीव आहे हे आज आल्यावर कळेल, पण मला तर वाटतंय बघील.
येईल येईल.
हां,
पप्प्या, ही गाडी येताना दिसते बघ.
गाडी
अरे खुळ्या डोक्याच्या न, ती सरपंचाची पोरगी आहे, ती ड्रायव्हरला घेऊनच येणार की. ती काय शिजम्यासारखी चालत येणार आहे वीर. तुम्हाला आहे ना डोकंच नाही बघा. किशा बाबा म्हणलं होतं का नाही ती येणार, आली बघ. आईला हे कोण उतरले रे? हायच्या गावात. अरे तिचा भाव, तिने भावाला सांगितलं काय भेटाय बोलवलंय ती.
कशाला घेऊन आली भावाला?
देवा वाचव रे.
गेलो
अरे पोरांनो, इथं का थांबला?
ते देवाला आलो.
हा देवाला गणपती बाप्पा की जय.
गणपती बाप्पा की जय नाही मोर्या असत.
हा मोरया मोरया मोरया.
मोर्या मोर्या
अरे पण हे देवीचं मंदिर आहे,
देवीचं मंदिर आहे. देवीचं होय, देवीचं आहे. लय दिवस झाला आलो नाही ना, लक्षात नव्हतं. देवीचं आहे, देवीचं आहे.
तुम्हाला काय शाळा वेळ आहे की नाही?
हाय की हे काय तिकडे चालू.
चल चल.
मग इथं काय करलाय?
सांगितलं की देवाला आलोय.
पर तुम्ही देवाला आलाय असं मला काय वाटत नाही. तुम्ही इथं कुणाला तर भेटायला आलायसा.
भेटायला भेटायला कोण आले? कुणाला भेटाय ना, भेटाय ना, भेटाय भेटाय भेटाय.
हे आत्ता तुला पाठीत आणले, एक अशी बसतात की नाही मग तुझं तत्तपापा बंद होईल. अरे भांडगुळांनो, इथं पुरुषने भेटायला बोलवतायसा? हा, एवढी मत आल्या का तुमच्यात?
भेटायला आम्ही नाही बोलवलो कुणाला भेटायला.
ए किश्या, तूच तूच भेटा बोललोयस, ते पण माझ्या बहिणीला राधाला. अरे तुझी लायकी काय? तू करतोस काय? तुझी गावात पाराखाली गाढवावरून धिंड काढीन, समजलं काय? मग तुला कळल माझ्या बहिणीला कसं भेटायला बोलवायचं असते ते. काय
मी नाही भेटायला बोलवलं राधाला.
तू नाही बोललास? हा, तू नाही बोललास माझ्या बहिणीला भेटायला?
नाही बोलवलं नाही.
ए राधा, तू सांग की यानं तुला भेटायला बोललोय. ही चामडी सोलून काढतो, तुला उघडा नागडा करून मारतो. अरे पट्ट्या, आम्ही पट्टा जेवला आहे, कळलं काय? ए राधा सांग तू नुसता. अगं बोल, सांग राधा, बोल.
अरे दाद्या.